आकाशवाणी मुंबई, अदिती बापट प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचा प्रचार आज संध्याकाळी संपेल. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांच्या प्रचाराने आता जोर धरला आहे. या टप्प्यात राज्यातल्या औरंगाबाद, जालना, बीड, नंदुरबार, जळगाव, रावेर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर आणि शिर्डी या मतदारसंघांमध्ये सोमवारी तेरा मे रोजी मतदान होणार आहे. या अकरा मतदारसंघात एकूण दोनशे अठ्ठ्याण्णव उमेदवार निवडणूक लढवत असून एकूण तेवीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतदान केंद्र आहेत. सर्वाधिक एक्केचाळीस उमेदवार बीडमध्ये तर सर्वात कमी अकरा नंदुरबारमध्ये आहेत. या टप्प्यात दोन कोटी अठ्ठावीस लाखांहून अधिक मतदारांची नोंद झाली असून सर्वाधिक पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार मावळमध्ये तर सर्वात कमी सोळा लाख सत्याहत्तर हजार शिर्डीमध्ये आहेत. या टप्प्यात रिंगणात असलेल्या महत्त्वाच्या उमेदवारांमध्ये केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, राज्य सरकारमधले मंत्री संदीपान भुमरे, पंकजा मुंडे, चंद्रकांत खैरे, मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर, वसंत मोरे यांच्यासह विद्यमान खासदार हिना गावित, रक्षा खडसे, इम्तियाज जलील, अमोल कोल्हे, श्रीरंग बारणे, सुजय विखे पाटील, सदाशिव लोखंडे यांच्यासारखे अनेक उमेदवार रिंगणात आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी केवळ मतांसाठी आश्वासन देत असल्याचा आरोप काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी आज नंदुरबारमधल्या सभेत केला. राजकीय फायद्यासाठी नरेंद्र मोदी छान छान गोष्टी सांगतात, मात्र सर्वसामान्यांशी असलेला त्यांचा संपर्क तुटल्याचा दावा प्रियंका यांनी या भाषणात केला. देशभरात विविध ठिकाणी आदिवासींवर झालेल्या अत्याचारांना विद्यमान सरकार जबाबदार आहे. देशभरातल्या बावीस लाख आणि राज्यातल्या दोन लाख आदिवासींना या सरकारनं पट्टे दिले नाहीत, असंही त्या म्हणाल्या. या देशात शेतकरी, कष्टकरी नव्हे तर मोठ्या उद्योगपतींची कर्ज माफ होत असल्याचा आरोप त्यांनी केला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. त्यांना नव्या संसदेच्या उद्घाटनाला आमंत्रितही केलं नाही, यावरून प्रधानमंत्री कशा रीतीने त्यांचा अनादर करतात ते दिसून येतं, असं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या महाविकास आघाडी सरकार पाडल्याबद्दलही त्यांनी प्रधानमंत्री यांच्यावर टीका केली. राज्यातल्या आमदारांवर दबाव आणून, खटले भरून, भ्रष्टाचार करून सत्ता मिळवल्याचा आरोप प्रियंका गांधी यांनी केला. नाशिकमध्ये पर्यावरणप्रेमींनी अनोखा पर्यावरण जाहीरनामा तयार केला आहे. मतदान करा फुल, नाशिक करा कुल असे त्याचे ब्रीदवाक्य आहे. नदीच्या संवर्धनासाठी पूररेषेत कोणतीही बांधकामे होऊ देऊ नयेत, डोंगरांवर वृक्षारोपण करावे, प्रादेशिक गोवंश जगवून प्रदूषणमुक्त, विषमुक्त शाश्वत ग्रामविकासासाठी प्रयत्न करावेत, शिवकालीन गड किल्ले आणि डोंगर यांचे संवर्धन करावेत, अशा प्रकारच्या मागण्या या जाहीरनाम्यात आहेत.
भारताला आघाडीची जागतिक अर्थव्यवस्था बनवण्यात आपण काय योगदान देऊ शकतो हा विचार करून तरुणांनी मार्गक्रमण करावं, असं मत पर्सिस्टंट सिस्टीमचे संचालक आनंद देशपांडे यांनी व्यक्त केलं. ते आज नागपूरच्या मिहान इथल्या भारतीय व्यवस्थापन संस्थेच्या आठव्या दीक्षांत सोहळ्यात बोलत होते. यावेळी दोनशे नव्वद विद्यार्थ्यांना एमबीए आणि एक्झिक्युटिव्ह एमबीए पदवी प्रदान करण्यात आली. पुण्यातल्या एनडीए परिसरात काल संध्याकाळी बॉम्ब आढळला होता, असं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. बॉम्ब शोधक आणि नाशक पथकानं हा बॉम्ब आज निकामी केला. पंढरपूर इथल्या गुरुजीबुवा राशीनकर फडाचे मालक हरिभक्त परायण अप्पासाहेब महाराज राशीनकर यांचं काल निधन झालं. ते अठ्ठ्याहत्तर वर्षांचे होते. राज्यासह कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये त्यांचा फार मोठा शिष्य परिवार आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज कोलकाता नाईट रायडर्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यात सामना होणार आहे. कोलकात्यात ईडन गार्डन्स स्टेडियमवर संध्याकाळी सात वाजता हा सामना खेळला जाईल. कोल्हापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी काल विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. कोकणात काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा आणि हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता असून हवामान विभागानं या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. विदर्भात अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि उस्मानाबाद, लातूर, नांदेड, बीड, औरंगाबाद, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह वादळाची शक्यता असून या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.